सांगलीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी नौटंकी बंद करून महाविकास आघाडीच्या परिवर्तन यात्रेत सामील व्हावे अन्यथा सांगलीची जनता तुम्हाला माफ करणार नाही अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली सांगली जिल्ह्यातील तासगाव येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात राऊत हे बोलत होते या मतदारसंघाला आर आर पाटील यांच्यासारख्या प्रामाणिक नेत्यांची परंपरा आहे असं सांगून राऊत पुढे म्हणाले त्याचप्रमाणे आता एक प्रामाणिक उमेदवार उभा आहे त्याची पाठी कोरी आहे त्याच्यावर कोणताही कलंक नाही तो इतरांच्या सारखा घोटाळेबाज नाही अशा माणसांच्या मागे उभे राहून बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना दिली पाहिजे असेही संजय राऊत यांनी यावेळी सांगितले मच्छर गाणी असते ना <laughs> साड्या मच्छर गाणी म्हणजे पाचशे रुपयाची साडी असते शंभर रुपयाची साडी देतात आणि पाचशे रुपये लावतात तुम्ही सुद्धा पैसे प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार आणि सांगलीमध्ये भ्रष्टाचार काय आहे या के लोकांनी केलेला लवकरच जाणून घेऊ